नमस्कार, cooking with sweety या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मेथीचे पराठे बनवणार आहोत. आपल्याला लागणारे साहित्य: मेथी, आपण हिला मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घेऊया. आणि आपल्याला दुसरे लागणारे साहित्य बाजरीचं पीठ, गव्हाचे पीठ, बेसन पीठ, लसूणची चटणी, हळद, जिरं आणि ओवा आणि स्वादानुसार मीठ. आपण मेथी बारीक चिरून घेतलेली आहे. त्याच्यात आपण आता पीठ मिक्स करूया. गव्हाचं पीठ 1 वाटी, बाजरीचं पीठ 1 वाटी, बेसन पीठ अर्धा वाटी, लसूणची चटणी, हळद, जिरं आणि ओवा, स्वादानुसार मीठ. थोडंसं तेल टाकूया, त्याच्यामुळे पराठे खुसखुशीत होतात. त्यांना आपण एकजीव करून घ्यावे. थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मस्तपैकी त्याला मळून घ्यावं. पीठ मळून झालेले आहेत. 10 मिनिटं त्याला झाकून ठेवूया. त्याच्यानंतर आपण पराठे करायला घेऊया. आपण आता तवा गरम करायला ठेवूयात.
रुमाल आपण थोडासा ओला करून घेतलेला आहे. आता आपण पराठे करायला घेऊयात. पिठाचा गोल गोळा करून घ्यायचा, आपल्याला जमेल तसा, आणि त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आणि त्याला प्रेस करायला. पाणी शिंपडल्यामुळे ते थोडंसं प्रेस होतं आणि हाताला पण चिपकत नाही. थोडेसे जाडच राहू द्यायचे पराठे. आपण याला तूप लावू शकतो, तेल पण लावू शकतो. तूप असेल तर बेटर. तव्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं अगोदर, त्याच्यावरती पराठा ठेवायचा, टाकायचा. आपण थोडे थोडे तूप टाकायचे. गॅस बारीकच राहू द्यायचा, ते शिजायला पाहिजे म्हणून. त्याला परतूया आपण. अजून थोडे तूप टाकायचे. बारीक आचेवर आपण त्याला शिजवूया.
आपला पराठा रेडी झाला आहे. आपण याला आता सर्व करूया. आपला पराठा रेडी झाला आहे. आपण त्याला दहीसोबत खाऊयात. तुम्ही चटणीसुद्धा करू शकतात, ग्रीन कोथिंबीर आणि पुदिन्याची, पण दहीसोबत मेथीचे पराठे छान लागतात, एकदम मऊसूत आणि चविष्ट. वा, एकदम मस्त छान झाले. चला भेटूया आपण आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये.